Harne Bandar हे रायगड आणि रत्नागिरीमधील सगळ्यात मोठा मासळी बाजार आहे. समुद्रकिनारा असल्याकारणाने पर्यटक येथे मोठ्या संख्येने असतात. दापोली तालुक्यात मोठ्या प्रमाणात पर्यटन स्थळ असल्याकारणाने व हर्णे, कोलथरे, केळशी, आंजर्ले, लाडघर हे सुंदर समुद्र किनारे असल्यामुळे सुट्टीच्या दिवसात खूप मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी दिसून येते. हर्णे गाव हे दापोली तालुक्यामध्ये असून ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. हे गाव समुद्रकिनारा असल्याने बंदर म्हणून प्रसिद्ध आहे. या गावात कोळी समाजाची वस्ती असून तेथील बंदरावर भरणारा मासळी बाजार प्रसिद्ध आहे. हर्णे येथे जाण्यासाठी दापोली येथून महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची बस सुविधा उपलब्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून दापोली येथे पोचण्यासाठी देखील अशी सुविधा उपलब्ध आहे. पर्यटन स्थळ म्हणून हे गाव प्रसिद्ध असल्याने येथे निवास आणि भोजनाची सोय उपलब्ध आहे. हर्णे म्हटले की निळाशार समुद्रकिनारा, नाठाळ वारा, सागरी लाटांची गाज आणि दूरवर गेलेली गलबते. हर्णे म्हणजे लाल माती, मोहरत असलेला आंबा फणस आणि डोलणारी माडा पोफळींची झाडे, चौपाटीवर साठलेल्या माशांच्या राशी आणि त्यांची वस्तवार सांभाळणारे मच्छीमार बांधव व कोळणी. हर्णे रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील एक गाव आहे. त्याचे रूप, थाट आणि तालुक्यासारखेच तरी डोंगरावरील दापोलीच्या कोर्ट कचेऱ्यांच्या अधीन असणारे हर्णे हे गाव. हर्णे हे गाव सुखसंपन्न असून तेथे सर्व जाती धर्मपंथाचे लोक गुण्यागोविंदाने राहतात.
या गावाच्या समुद्रामध्ये सुवर्णदुर्ग हा प्रसिद्ध ऐतिहासिक किल्ला आहे. इसवी सन 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी या किल्ल्याची दुरुस्ती आणि डागडुजी करून घेतली होती. दादा सखोजी आंग्रे यांनी या किल्ल्याच्या चार कोटाचे काम केल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रात सापडतात.
आपण तिथे गेलो होतो का?
हर्णे हे गाव इसवी सनाच्या सुरुवातीस नव्हते, परंतु त्यावेळेस तेथे समुद्रात घुसलेला खडक आणि जवळच रुंद खाड्या होत्या. हे सर्व उद्योगास पूरक पोषक असे होते. त्यामुळे सुवर्णदुर्गाच्या जागी चाच्यांची वस्ती असावी असे इतिहासकारांचे मत आहे. हर्णेला विशेष महत्त्व आदिलशाही आणि शिवशाही यांच्या काळात प्राप्त झाले. इंग्रजांनी कारभाराच्या दृष्टीने कोकण प्रांतांचे सुभे म्हणजे तालुके 1818 नंतर पाडले. त्यात सुवर्णदुर्ग नावाचा सुभा होता. त्यानंतर व्यापाराच्या दृष्टीने व हवामानाच्या दृष्टीने सोयीस्कर असे दापोली हे तालुक्याचे ठिकाण म्हणून निवड करण्यात आली. सृष्टी सौंदर्याने नटलेल्या हर्णे गावातील मासळी बाजार म्हणजे माणसाने निर्माण केलेले दुसरे आकर्षण आहे. डोकीवर पाट्या, हातगाड्या, छोट्या चारचाकी गाड्या, तऱ्हेतऱ्हेच्या वाहनांनी माणसे मासळीच्या राशीच्या राशी समुद्र किनाऱ्यावर आणत असतात आणि मोठमोठ्या ट्रंकामध्ये लोड करत असतात. त्यावेळी त्या बंदरावर हजारभर माणसांची, स्त्री पुरुषांची कमनीय शरीरे निसर्गाचा भाग असल्यासारखी भासतात. बोट बंद झाल्यानंतर वाहतूक बंद झाली, परंतु आजही तेथे मासळी बाजारासोबत प्रत्येक प्रकारचा बाजार भरतो. अगदी कपडे, भांडी, फळे, भाज्यांपासून कडधान्ये, गरम मसाले, सुकी मासळी हे सर्व काही आठवड्यातील सातही दिवस उपलब्ध असते.
बाजार सकाळी 9 वाजता, 8 वाजता लागतो.
काय?
लिलाव 8 वाजता चालू होतो आणि हा बाजार पण तेव्हा चालू होतो.
नाही, मग आता त्या बोटी बाहेर उभ्या आहेत त्या कुठल्या? बोटी बाहेर उभ्या आहेत त्या?
आता ते मच्छी लिलाव करून गेल्या, हो, उभ्या आहेत त्या.
सकाळी किती वाजता चालू होतो?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता. संध्याकाळी पण होतो?
संध्याकाळी पण 4ला.
4 वाजता.
गर्दी आज वाटत नाही जास्त.
गर्दी भरपूर आता कमी झाला आता टायमिंग.
वीकेंड नाही म्हणून, शनिवार रविवार नाही म्हणून का?
हा,
हर्णे बंदर आणि पाजपंढरी या गावात कोळी समाजाची वस्ती मोठी असून मच्छीमारी व पर्यटन हे येथील मुख्य व्यवसाय आहेत. त्या बंदरामध्ये मासेमारीसाठी गेलेल्या नौका थांबतात व मासळी त्यातून छोट्या होड्यामार्फत किनाऱ्यावर आणली जाते. येथे छोटी मोठी कोळंबी, सेवण, लॉबस्टर, पापलेट, सुरमई, बांगडा, सौंदाळे, मांदेली, कर्ली, कानेट, म्हाकूळ, वागूळ, वाटू, सिंगटा, लेफ असे कित्येक प्रकारचे मासे मिळतात.
शनिवार रविवारी भरपूर गर्दी असते.
आणि आता 31ला
31st एकदम फुल गर्दी.
फुल गर्दी.
हा
म्हणजे ती मग सुरमई 3000 4000 काय
हा, आता ही 1500ला आहे तर मग ती 3000ला पण जाणार, असं आहे ते.
3000 पण जाणार.
भाव रेट जास्त वाढतो जरा.
मग आता घेऊन ठेवली पाहिजे का?
हा, आता घेऊन ठेवली पाहिजे तेव्हा, तेव्हा तुम्हाला स्वस्त भेटेल मग.
स्वस्त काहीच नाही, हरण्याला खूप महाग भेटते, पण
त्याला हरणाला फ्रेश मच्छी असते दादा, म्हणून महाग.
मुंबईपेक्षा महाग आहे.
हा, पण फ्रेश मच्छी म्हणून महाग. मुंबईची 15 दिवसाची मच्छी असते, इकडे आमची लगेच डेलीची काय.
पण भाऊच्या धक्क्याला पण येते ना मच्छी.
हा, पण ते होड्या लेट येतात.
आता इथे 4 वाजता येतील का होड्या परत? आम्ही एकदा आलो होतो 4 वाजता.
हो हो हो, 4 वाजता येणार, संध्याकाळी 4ला येणार परत.
चालेल, ओके.
तेव्हा भरपूर लिलाव असतो तिकडे, मोठा लिलाव भरतो.
हो, एकदा आम्ही आलो होतो, असं झालं होतं, फिरण्यासाठी आलो होतो त्यावेळेस घेतले होते आम्ही.
हा हा, तो लिलाव असतो चालू 4 वाजता.
हर्णे येथे हरणेश्वराचे अतिप्राचीन असे मंदिर होते. त्याच्यावरून गावाला हर्णे हे नाव पडले म्हणे. आधी गाव की आधी ईश्वर. ते मंदिर इसवी सन 1350 ते 1450 या काळात मोडले असावे असा अंदाज आहे. त्या मंदिराचा पाया दिसतो त्या भागाला जुनी ब्राह्मण आळी असे म्हणतात.
इथे किल्ला कुठे म्हणाला तुम्ही? हा किल्ला आहे का?
ही लाईट हाऊस आहे आणि आतमध्ये किल्ला आहे पाण्यात, सुवर्णदुर्ग पाण्यामध्ये तिकडे आतमध्ये.
कुठे? तिकडे कसं जायचं?
तिकडनं होड्याने जातात.
म्हणजे इथे पडले जायचं का?
हा, जेटीवर ना तिकडे जायचं.
इथून होड्याने किती घेतात पैसे
काय ते काय आम्हाला एवढं माहिती कसं घेतात ते माहिती नाही.
पर सीट?
असं 200 रुपये तरी असतील.
चालेल चालेल. याच्यावरती जायचं का इथून?
हा, तिकडनं जेटीवरनं रस्ता आहे जायला.
पर्यटकांचे आकर्षण असलेल्या निसर्गरम्य हर्णेला नवी मुंबई आणि महानगराशी जोडण्याचे स्वप्न सातत्याने उतरवण्याचे काम सद्यस्थितीत चालू आहे. तो सागरी महामार्ग पूर्ण झाल्यावर प्रवाशांचा वेळ आणि इंधन सुद्धा खूप बचत होणार आहे. ते प्रदूषणाच्या दृष्टीने तितकेच महत्त्वाचे आहे. 42 खाड्यांनी व्यापलेल्या प्रदेशाच्या कोकणपट्टीतून जाणारा सागरी महामार्ग म्हणजे स्वर्गातून जाणारा मार्गच जणू. नितांत सुंदर समुद्रकिनारा, अथांग अशा किनाऱ्याला सागरलाटांची साथ, नारळ पोफळीच्या बागा, रुपयासारखी चकाकणारी वाळू, सिगल बगळ्यांनी विहंगमय दृश्य म्हणजे हिऱ्यामाणकांची माळ. तो महामार्ग हर्णे नवा नगरातून सुरू होतो. पुढे आंजर्ले, आडे, केळशी मार्गे बाणकोटला जोडला जातो. पुढे बागमांडला, हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिघी बंदर, मुरुडकडून अलिबागला जोडला जातो. हर्णे बंदर आणि समुद्र किनाऱ्याबद्दल माहिती आवडली असल्यास आपण माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.